नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये राशीचक्रातली 12वी म्हणजे मीन राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय तथ्य आणि सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चित जाणवतात, अनुभवता येतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आहे आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत आपल्या तिसऱ्या घरातून सुरू झालेलं आहे. कुंडलीतलं तिसरं घर हे भावंडांचं सुख, पराक्रम, जवळपासचे प्रवास यासाठी आपण अभ्यासत असतो. यामध्ये काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण मे 2025 पर्यंतच्या वर्षभरासाठी. तसेच शनिग्रह 29 जूनपासून वक्री होऊन 138 दिवसांपर्यंत म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत वक्री असणार आहे. आपल्या राशीला त्याचा काय बरं परिणाम मिळेल या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओसुद्धा आवर्जून पहा, म्हणजे बरीचशी मोठी माहिती आपल्यापर्यंत येईल. तर आता जाणून घेऊया ऑगस्ट महिना या आपल्या मीन राशीसाठी काय सांगतोय. सगळ्यात मोठी भूमिका या महिन्यामध्ये गुरु आणि मंगळ या दोन ग्रहांची राहणार आहे आपल्या राशीला. गुरु हा आपल्या राशीचा स्वामी ग्रह, तर मंगळ हा आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह. हे दोन्ही ग्रह या महिन्यामध्ये 26 ऑगस्ट पर्यंत आपल्या पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत असून त्यांची शुभदृष्टी भाग्य आणि कर्मस्थानावर पडत असल्यामुळे यशाच्या शिखरावर पोहोचायला आपल्याला उत्तम मदत करणार आहे. साडेसातीचा कठीण काळ सुरू असला तरी हा महिना हाती घेतलेल्या कामात बऱ्यापैकी यश मिळवून द्यायला मदत करताना दिसेल. तसेच या महिन्यामध्ये शनिग्रहाचं वक्री होणं आणि लाभस्थानानुसार वक्री झाल्यामुळे त्या शनीचे शुभ परिणाम वाढणं, ज्यामुळे जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात कार्यरत आहेत तसेच आधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी, ऑटोमोबाईल क्षेत्राशी संबंधित कामं करतायत त्यांना मोठ्या प्रमाणात लाभ निर्माण होताना दिसून येतील. तर गुरु मंगळ ग्रहांचा शुभयोग जमीन जुमल्याचे अडून राहिलेली काही कामं असतील त्याला गती द्यायला मदत करेल. तर जी मंडळी हॉटेल, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक अशा विषयामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपल्या कामातील पूर्ततेचा आनंद वाढीव पद्धतीने मिळवता येईल या संपूर्ण महिन्यात. पराक्रमामध्ये गुरु आणि मंगळ ग्रह आपल्यामधील आत्मविश्वास वाढवायला मदत करतीलच, परंतु आपल्यामधील नेतृत्व करण्याच्या क्षमतेमध्ये सुद्धा वाढ झाल्यामुळे आपण ज्या कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल त्यामध्ये आपल्या शब्दांना मिळणारा मान सुद्धा वाढणार आहे. एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये अचूक निर्णय घेतल्यामुळे कामातलं यश आणि गती वाढेल.
पद, पत, प्रतिष्ठा प्राप्ती होईल. तर जीवनामधील सुरू असलेला जो संघर्ष आहे तो काहीसा कमी होताना या काळात निश्चित जाणवायला लागेल, दिसून येईल. ज्यांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हा महिना विशेष सपोर्टिव्ह, अनुकूलता वाढवणारा राहणार आहे. बुध आणि शुक्र ग्रहांची युती कुंडलीच्या 6व्या घरातून 22 ऑगस्टपर्यंत असणार आहे, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायामध्ये आर्थिक उत्पन्न किंवा उत्पन्नाची साधनं वाढताना दिसून येतील. व्यापाराचा विस्तार करण्याची संधीसुद्धा त्यामुळे या महिन्यात उत्तम राहील. तसेही मीन राशीच्या व्यक्ती ह्या शैक्षणिक बुद्धिमत्तेच्या जोरावर मोठ्या होणाऱ्या असतात, स्वभावाने जात्याच हुशार असतात, परंतु काही वेळेला योग्य वेळेत योग्य निर्णय न घेतल्यामुळे, त्यामध्ये चुकल्यामुळे थोडीशी मागे पडतात. तेव्हा अशा वेळी योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊन निर्णय घेणं, पाऊल उचलणं आपल्यासाठी योग्य ठरतं. यावेळी आपल्याला असंच करायचं आहे, कारण ग्रहांची साथ उत्तम आहे, त्यामुळे थांबून आणि आपल्या कामाचा वेग कमी करून चालणार नाही. आळसाला सुद्धा दूर ठेवायचं आहे. नातेसंबंधांमधील, दाम्पत्य सुखामधील सुखसमृद्धी वाढवणारा हा महिना शुभ राहील. तर नवीन नातेसंबंध जुळून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम आहे. अशा शुभ काळामध्ये जेव्हा एखादे नवीन नाते किंवा नातेसंबंध जुळून येतात तेव्हा ते नातं जीवनातल्या चांगल्या अर्थाने वळण घेण्यासाठी मदतगार ठरतं. याचा शुभ अनुभव आपण या महिन्यात घेऊ शकाल. चांगल्या संगतीचा लाभ हा नेहमीच आपल्या कार्याच्या बाबतीत महत्त्वाचा असतो. तो लाभ यावेळी आपल्याला होताना दिसतो आहे. आपल्या मित्र परिवार आणि सोबत असलेल्या मंडळींची साथ उत्तम मिळेल आणि त्यामुळे आपल्या भाग्योदयाचा उदय होण्यासाठी हा महिना विशेष शुभ अनुभव देणारा राहणार आहे. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीचे योग या महिन्यामध्ये उत्तम आहेत. शुक्र, बुध, गुरु, रवी या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा मिळणारी राहील. तेव्हा विवाह जुळवण्यासाठी आपण प्रयत्न करताय तर थोडेसे अधिकचे प्रयत्न वाढवायला हरकत नाही. विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना अभ्यासातील प्रगती आणि यशाकरता उत्तम असणार आहे. काही महत्त्वाच्या परीक्षा या काळात देताय तर पूर्ण फोकस करा, लक्ष द्या, कारण चांगले आउटपुट्स मिळण्याचा हा कालखंड आहे. आरोग्याच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर उष्णतेचे आजार आपल्याला थोडे जास्त सांभाळायचे, पित्त, ॲसिडिटी सांभाळूनच राहायचं आहे. तर पहिल्या आठवड्यामध्ये लिक्विड इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन हे आरोग्याच्या बाबतीत आपल्याला सांभाळावेच लागतील. म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार नक्की कुठलं कार्यक्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला आहे यश, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. ते व्हिडिओ आवर्जून पहा, त्यांची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून नेहमीप्रमाणे करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमचा कार्यालयाचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन, त्यामध्ये कोणते कोणते मुद्दे समाविष्ट आहेत याच्या आधी माहिती घ्या आणि त्यानंतरच आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन म्हणजेच फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी आपण देशातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी अवश्य आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. खाली थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार करता या महिन्यात FMCG, banking, finance, power, electronic, pharma, IT, infra, chemical तसेच इंजिनिअरिंग ह्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं फायद्याचं राहील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा संपूर्ण महिना लाभाचा राहणार आहे. 16 ऑगस्टपर्यंत मात्र थोडीशी सावधानता ठेवून इन्व्हेस्टमेंट करायची आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर ह्या महिन्यात अवश्य करू शकता. मंडळी, ही होती सर्व ग्रहांच्या महत्त्वाच्या मुद्द्यांची या महिन्यातली ग्रहस्थिती आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगतेवेळी आपल्याला चंद्राचं गोचर भ्रमण हे वेगळं अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्राचं गोचर भ्रमण ह्या महिन्याभरात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतो ह्या 30 ते 31 दिवसांमध्ये. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसामध्ये जरा घ्यावी लागते काळजी प्रचंड प्रमाणात आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या निर्णयाची आणि आपल्या कार्याची. या महिन्याचा चंद्राचा गोचर भ्रमणाचा विचार केला तर आपल्या राशीला 6वा, 8वा आणि 12वा चंद्र जो गोचर भ्रमण करणार आहे तो म्हणजे 5, 6, 7, 11, 12, 20 आणि 21 या दिवशी. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय अवश्य करा, परंतु प्रचंड सावधानता ठेवा, डोळ्यात तेल घालून व्यवहार करा, मानसिक शांतता आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण 1 ते 4, 8 ते 10, 13 ते 19 आणि 22 ते 31 या तारखांदरम्यान अत्यंत अनुकूलता वाढवणार राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी घेण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी अवश्य हा कालखंड वापरू शकता. मंडळी, पुन्हा आठवण करतो, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते व्हिडिओसुद्धा आपल्या कामाचे असतील, मुद्दामून पहा. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ अवश्य करा. तर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण जितकं जमेल तितकं प्रत्येक दिवशी करण्याचा प्रयत्न करा. ही होती आपल्या मीन राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला सगळे या नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात तुम्ही कुठेही असा पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध प्रकारच्या शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, दक्षिणावर्ती शंख, हे सुद्धा मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या, डिटेलिंग करून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर असा हा ऑगस्ट महिना आपल्या मीन राशीला सुखसमृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण इथेच थांबतोय. परंतु मंडळी, पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय, गुरुग्रहाचं गोचर भ्रमण मे 24 ते मे 25 पर्यंत आपल्या राशीला आत्ता सध्या सुरू आहे आणि जून महिन्यापासून बदललेला आणि झालेला जो बदल आहे शनिग्रहाच्या वक्री भवनामुळे, त्याचे व्हिडिओ अवश्य आवर्जून पहा, त्याचीही आपल्याला खूप सुंदर मदत होईल. तर असा हा महिना आपल्याला शुभ राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.